राजकीय सनसनाटी बातमी. शहापुरात प्रहारचा जल्लोष, युवकांचा लोंढा, प्रहार जनशक्तीचा मेळावा उत्साहात संपन्न. शहापूर तालुक्यात प्रहार जनशक्ती पक्षाचा पदाधिकारी मेळावा मोठ्या जल्लोषात पार पडला. भातसा रेस्ट हाऊसमध्ये झालेल्या या मेळाव्याचे अध्यक्षस्थान प्रहार तालुका अध्यक्ष वसंत पानसरे यांनी भूषवलं. मेळाव्यादरम्यान अनेक उत्साही युवकांनी प्रहार पक्षात जाहीर प्रवेश करून पक्षाची ताकद आणखीन वाढवली. आगामी ठाणे जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रहारने रणशिंग फुंकलंय. नामदार बच्चू कडू यांच्या आदेशानुसार प्रहार पक्ष आगामी निवडणुकीत पूर्ण ताकदीनं उतरून सत्ता स्थापनेचा निर्धार केलाय, असं तालुका अध्यक्ष वसंत पानसरे यांनी सांगितलंय. मागील काही वर्षापासून शहापूर तालुक्यात शेतकरी, दिव्यांग, कामगार, निराधार आणि गोरगरिबांच्या प्रश्नांसाठी प्रहारने सातत्यानं आंदोलने, मोर्चे, भजन आंदोलन तसेच उपजिल्हा रुग्णालय व तहसील कार्यालयातील जनतेच्या समस्यांवर ठोस भूमिका घेतली आहे. त्यामुळे प्रहार पक्षाची लोकप्रियता शहापूर शहरासह ग्रामीण भागात झपाट्याने वाढते. युवकांचा ओघ पक्षात वाढताना दिसतोय. मेळाव्यात महिला पदाधिकारी, युवा कार्यकर्ते आणि तालुक्यातील सर्व शाखांमधील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहापुरात झालेल्या या मेळाव्यामुळे प्रहार जनशक्ती पक्षाच्या संघटनात्मक शक्तीला नवसंजीवनी मिळाली आहे. आगामी निवडणुकांसाठी प्रहारचा शहापूर मॉडेल राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरलाय.